माननीय परीक्षक, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव SohamYemul असे आहे. गोष्ट आपण रोज झोपताना आईकडून गोष्टी ऐकतो. मीही माझ्या आईकडून खूप गोष्टी ऐकल्या आहे. अशीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या गोष्टीच्या फक्त आई हवी. ती आई आपल्या मुलाला जत्रेत घेऊन आली होती. खेळण्याची खाऊची दुकाने बघत तिचा 8 वर्षाचा मुलगा आईचं बोट धरून मज्जा बघत होता. त्याचे डोळे सारे कष्टानं भिरभिरत होते. तेवढ्यात त्याला फुग्याला दिसला. आई, मला तो मोठा फुगा हवा, मुलाने मागणी केली. चुप, पैसे नाहीत, आईने दटावले. माय लेकरं पुढे निघाली. मग पिपाणी घेऊन दे ना ग, मुलाला काकुळतीने येऊन म्हटलं. सांगितलं ना तुला पैसे नाहीत म्हणून, आईचा दम. मग पाळण्यात बसव, नाही तर कुल्फी घेऊन दे. खरंच बाळा, पैसे नाही, तुझी स्वरात डोळ्याला पदर लावत ती माऊली म्हणाली. दोघे पुढे सरकत होते. ए, असं काय करू ठाऊक, माय लेकरांची हातातून झाली. मुलगा अगदी चुकला. भुकाड पसरून जोर जोरात रडू लागला. जत्रेतल्या कोणीतरी त्या मुलाला पोलिसाकडे दिले. मुलगा रडतच होता. तुला फुगा देऊ? मला आई हवी. हे घे पिपाणी. पोलिसांनी त्याच्या हातात पिपाणी दिली. मला आई हवी. हेच पार्वत म्हणत मुलाने कुल्फी नाकारली, पाळण्यात बसायला नकार दिला. त्या फक्त त्याची आई हवी होती. त्याच्या पुढे त्याला सारं विश्व त्या तुच्छ वाटत होतं. कशी आहे तुझी आई? सुंदर, मुलाचं उत्तर. मग जत्रेत शोधाशोध करायला त्याला हवालदाराकडे दिले. बरेच स्त्रियांना, मातांना चौकशी केले, पण त्याची आई मिळाली नाही. थोड्या वेळानंतर एक वेगळेच दृश्य समोर आले. एक गरीब महिला त्या मुलाला पोटाशी धरून उभी होती. मुलगा आनंदित होता. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. बोध, आईची मोल खूप असते. जगातल्या कुठल्याही गोष्टीपेक्षा आईची माया श्रेष्ठ असते. आई खरंच काय असते? लेकराची माय असते, लंगडाचा पाय असते, दुधावरची साय असते. आई असते जन्माची शिदोरी, सजती नाही पुरती नाही. चमचमत्या चांदण्याचा कैफ आज अंबरात, जाईन कुठवरही वंदनीय तिचे पाय. माझी माय, माझी माय. धन्यवाद.